सर्वांना माझा नमस्कार. आज मी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्याविषयी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. त्यागालाही लाज वाटावी इतका त्याग महान, त्यागालाही लाज वाटावी इतका त्याग महान, त्या त्यागाने जागा झाला आम्हा सर्व लेकरांचा स्वाभिमान. अशा कित्येक तब्बल 29 वर्षे आदर्श राज्यकारभार करणाऱ्या राजकर्त्या राजमाता राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना मी आरोही कुमार भोसले माझा प्रथम मानाचा मुजरा करते. जसे छत्रपती शिवाजी महाराज हे पुरुषांमधील राजे होते, तसेच अहिल्यादेवी होळकर या स्त्रियातील सर्वात उत्कृष्ट राज्यकर्त्या होत्या. तर मग कशी होती अहिल्यादेवीच्या जन्माच्या वेळीची परिस्थिती? कशा घडल्या अहिल्यादेवी? असं म्हणतात, ज्या ज्या वेळी या सृष्टीवर अन्याय, अधर्म, अत्याचार जन्माला येईल, त्या त्यावेळी या सर्वांना संपवणारी एक व्यक्ती या मातीमध्ये जन्माला येईल. आणि तेच घडलं होतं 31 मे 1725 साली अहमदनगर जिल्ह्यात चोंडी या गावात मराठा वतनदार मानकोजीराव शिंदे आणि सुशीलाबाई यांच्या पोटी धनगर कुटुंबात एक कन्यारत्न जन्माला आली. त्या कन्येच्या तेजानं साक्षात सूर्यही लाजला. मोठ्या आनंदानं या कन्येचं नाव अहिल्या असं ठेवण्यात आलं. ही तीच अहिल्या जिनं सत्याचा मंत्र वापरून विकासाचा तंत्र या हिंदुस्थानाच्या मातीत रुजवला. ही तीच अहिल्या जिनं चूल आणि मूल या समाजव्यवस्थेच्या चौकटीला झुंगारून देऊन एका हातामध्ये शस्त्र आणि दुसऱ्या हातामध्ये शास्त्र घेऊन तब्बल 29 वर्षे आदर्श राज्यकारभार केला. वयाच्या 8व्या वर्षी 1733 साली मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव यांच्यासोबत अहिल्यादेवींचा विवाह संपन्न झाला. अहिल्यादेवीच्या जीवनामध्ये सर्वात महत्त्वाचे योगदान जर कोणाचे असेल तर ते म्हणजेच मल्हारराव होळकर यांचे. कारण मल्हारराव होळकर म्हणजेच पराक्रम, मल्हारराव होळकर म्हणजेच सामर्थ्य, मल्हारराव होळकर म्हणजेच विश्वास, मल्हारराव होळकर म्हणजेच अहिल्यादेवीच्या पाठीवर आयुष्यभर परत राहिलेली कौतुकेची थाप. मल्हारराव होळकर यांचे सुपुत्र खंडेराव होळकर हे मल्हारराव होळकर प्रमाणेच पराक्रमी होते. स्वतःची पत्नी नीतिशास्त्रात, राज्यशास्त्रात, धर्मशास्त्रात स्वतःपेक्षा हुशार आहे याचा त्यांना विलक्षण अभिमान होता. मी युद्धामध्ये तरबेज आहे पण मला धर्मशास्त्र कळत नाही असे ते अभिमानाने सांगून अहिल्यादेवीचे कौतुक करायचे. आपल्या भारतभूमीवर सगळ्यांनी अहिल्यादेवीचा हा गौरवशाली इतिहास सगळ्यांनी जाणणं गरजेचे आहे. हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या पराक्रमाचा, हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या सामाजिक कार्याचा, हा इतिहास होता अहिल्यादेवीच्या राष्ट्रभक्ती आणि राष्ट्रप्रेमाचा. धन्यवाद.